नमस्कार, मी आशिष पालकर. आमच्या समाजातील ज्येष्ठ कोमकर परिवार यांच्यावरती खूप मोठा आघात झालेला आहे. 8 दिवसापूर्वी हा जो मुलगा आहे त्याचे वडील ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. त्यांचं लिव्हरचं ऑपरेशन होतं म्हणून डॉक्टरांकडनं पूर्णपणे सांगितलं गेलं होतं की सेफपणे आणि तुमची चांगल्या पद्धतीने तुमचं ऑपरेशन आम्ही करून देऊ म्हणून. त्यात त्यांनी कर्ज काढून इतर लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन त्यांनी हॉस्पिटलमध्ये पैसे भरले. पैसे भरल्यानंतर त्यांना ॲडमिट केलं, पण ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांचं ऑपरेशन, लिव्हरचं ऑपरेशन झाल्यानंतर त्या दिवशी ह्याचे वडील एक्सपायर झाले. ठीक आहे, समजू शकतो की आपण लिव्हर डॅमेज झालेला, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्यांच्याकडनं. 8 दिवस झाले, त्यांच्या आईला काही सांगितलं गेलं नव्हतं की त्यांची ह्याच्या आईला सांगितलं नव्हतं की ह्याचे वडील वारले म्हणून. 8 दिवस हे पोरं कसे पैसे काढतात त्यांचं त्यांना माहिती होतं. 8 दिवस होतं ते, त्याची आई बोलते, चालते, फिरते, काही गोष्टी खातायत पितात आणि अचानक सांगितलं गेलं की तुम्ही की ते वारले म्हणून. वारले म्हणजे नक्की काय, कशामुळे वारले, ह्याचा अर्थ असाच आहे की हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या चुकीमुळं यांचा मृत्यू झालेला आहे. आज त्यांचा तो पोरगा पूर्ण पोरका झालेला आहे. तर त्यांच्या आई जिवंत आहे ना वडील जिवंत आहेत. अशा कंडिशनला त्यांनी काय करावं? आता त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. हॉस्पिटलवाल्यांनी डॉक्टरांवरती आणि याच्यावर कारवाई केलीच गेली पाहिजे.
आता मी सह्याद्री हॉस्पिटलमध्येच थांबलो आहे. माझे आई वडील आहे ना आता एक्सपायर झालेत. पप्पा माझे पहिले एक्सपायर झाले, एक 15 ऑगस्ट एक्सपायर झाले. हॉस्पिटलच्या हलगर्जीप्रमाणे हलगर्जीने झालेत. आणि माझी आई पण अशी झाली की ह्यांच्यावर त्यांनी काहीच लक्ष नाही दिलं. आता माझ्या जर अशी परिस्थिती की आमच्यावरती कर्ज आहे खूप, घरावरती आम्ही कसं कसं लोन काढलं आहे. आमची अशी फेडणे खूप आहेत, खूप लोकांची फेडणे की आमच्याकडे पैसा नाही आता, आमच्याकडे खूप पैसे घेतले यांनी. आता कसं करू मी ऑपरेशन नंतर? पप्पा गेले माझे, आम्ही कसं तरी थोडंफार एक्सेप्ट केलं. आता मी माझ्या बहिणीला कसं सावरू, मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी? मला लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं? आमचं पुढे कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी? हे डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आम्ही आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही. मला कमवायचं ना धमवायचं काय? आम्ही कुठं कर्ज काढलं आम्हाला माहिती आहे. खूप लोकांकडून काय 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 करून आम्हाला आमच्याकडे एवढी हेच नव्हती, ऐपत पण नव्हती की लोक यांच्याकडून मी पैसे घेईल वगैरे. पण आम्ही कुठून ना कुठून तरी करून पैसे यांना केले, जमा केले. आता आम्ही खूप आम्हाला खूप मोठे अमाऊंट सांगितले, तर आम्ही थोडेफार कुठून ना कुठून तरी केली. आता आम्ही कसं करणार? आमचे माझ्या बहीण आणि मी कसं करू, मला काहीच समजत नाही. माझ्यावरती अख्खी जिम्मेदारी. मग पप्पा गेले तेव्हा जिम्मेदारी होती, मी एक्सेप्ट केलं बाबा की पप्पा गेलेत. पण आता आई पण, माझी आई चालता फिरते होती, मग तिचं कसं, तिचं असं नव्हतं व्हायला पाहिजे. ती डोनर होती. आम्हाला आहे ना कळलं होतं की डोनरला काहीच होत नाही, फक्त थोडीशी 0.4%, पण ते तर काहीच नसते, 1% पण नाही असं म्हणले. ते म्हणतात की काही नाही होणार, डोनरला काहीच नाही होणार, फक्त जे जे घेणार आहेत ना त्यांना थोडंफार होईल. आम्ही आता काय कसं करू? मी माझी बहीण लहान आहे, मी कसं आहे, मी कसं करणार, मला काहीच कळत नाही. खूप फायनान्शियली आमच्याकडे खूप जिम्मेदारी आहेत, कसं करू मला काहीच कळत नाही. आमचं मागं नाही, मामा नाही ना, काका नाही ना, कोणच नाही. आम्ही कसं करणार? मी माझी बहीण आणि मी कसं करू, मला काहीच कळत नाही. कोण आहे, काय काय करायला व्हायचे ते करा. आम्हाला न्याय भेटला पाहिजे, काय ना काहीतरी करून आम्हाला न्याय भेटला पाहिजे. खूपच मोठी जिम्मेदारी आली आता.
मी योगेश वाडेकर. आता मी सह्याद्रीमध्ये म्हणजे मला कळलं म्हणजे की आमचे बापू कोमकर ह्याचे वडील ते मागच्या 15 तारखेला एक्सपायर झाले. म्हणजे ऑपरेशन वगैरे होतं त्यांचं लिव्हरचं, तर त्याकरता ॲडमिट केलं होतं. ते मागच्या 15 तारखेला ते वारले आणि त्यांच्या मिसेसनी म्हणजे आमच्या ताईनी त्यांना लिव्हर डोनेट केलं होतं. तर नेमका आजच एक आठवडा झाला आहे आणि ते पण वारले. म्हणजे ह्याच्यामधनं म्हणजे ॲडमिट करताना आता ही मुलं खूप लहान लहान आहेत आणि ॲडमिट करताना आपण हॉस्पिटलवाल्यांनी जे सांगितलं की ज्यांना प्रॉब्लेम आहे तर त्यांची गॅरंटी एक सांगतो ना की बाबा पेशंट की बाबा वाचण्याची शक्यता कमी जास्त आहे, पण जो डोनर आहे तर त्याला काही प्रॉब्लेम नसतो अशा पद्धतीने सांगितलं. आणि एवढं होऊन पण म्हणजे पैसे कुठल्या कशा पद्धतीने गोळा करून बँकेचं कर्ज घेऊन आपण पैसे भरले आणि पैसे भरल्यानंतर ठीक आहे, तर ज्या मेजर म्हणजे त्या माणसाला त्रास होता ज्याचं लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं होतं, तर ती व्यक्ती 15 तारखेला वारली, तरी त्या गोष्टीला ॲक्सेप्ट केलं समाजाने, त्यांच्या घरच्यांनी. पण तेवढं होऊन पण आज परत त्यांची म्हणजे मिसेस पण वारली. आता या दोन्ही मुलं पोरकी झाली आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार हॉस्पिटल प्रशासन आणि डॉक्टर लोक आहेत. हा नातेवाईकांचा आणि आमचा आरोप आहे त्यांच्यावरती.
आता मागणी काय आहे एकंदरीत?
मागणी म्हणजे त्यांनी आता काय म्हणजे त्यांना आई परत ते आणून देणार आहेत का? त्या मुलांनी काय करायचं, त्यांचं भविष्य नाही का त्या गोष्टी करता? आता आपण नातेवाईक म्हणून आपण किती बघणार?
अंका आमचं घर सुन झालं.
ठीक आहे, मला पण घरदार आहे, मी ज्या पद्धतीने मला लक्ष देता येईल मी तेवढं देईन, पण बाकी त्यांचं फ्युचर काय? ती मुलगी 8वीला आहे, त्याचं कॉलेज चालू आहे, मग त्याची भरपाई कोण करणार?
फायनान्शियली पण आम्ही स्टेबल नाही, आम्ही कसं करणार आहे?
आता कर्ज काढले म्हणजे ते कर्ज कोणी फेडायचं? आता या मुलाचं म्हणजे अजून कशात काय नसताना त्याच्यावरती एवढी मोठी जबाबदारी म्हणजे आम्हाला पण ते शक्य नाही, म्हणजे आपल्यासारख्या माणसाला पण तेवढं शक्य होणार नाही. आता त्या लहान मुलांनी काय करायचं? आता त्याच्या वडिलांचं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की बाबा ह्यांना मेजर प्रॉब्लेम आहे, तर त्यांना शक्यता कमी आहे की पेशंट जगेल वाचेल. आपण अशा पद्धतीनेच ऑपरेशन करतो ना, एखादं जर डोक्याचं ऑपरेशन असेल कसं डॉक्टर सांगतात की बाबा ही गॅरंटी नाहीये, ह्यांनी डॉक्टरांनी त्या माणसाच्या बाबतीत सांगितलं, आमच्या बापू दादाच्या बाबतीत, पण त्याच्या मिसेसच्या बाबतीत काय सांगितलं की डोनरला काही प्रॉब्लेम होत नाही. मग हा प्रॉब्लेम का झाला? ह्याच्यामध्ये डॉक्टर आणि प्रशासनच, हॉस्पिटल प्रशासनच जबाबदार आहे. तर आम्हाला तुमच्या माध्यमातून मागणी अशी आहे की या मुलांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
मी जी पेशंट आता वारली, एक्सपायर झाली, तिची बहीण कामिनी कोमकर वारली ना, तिची बहीण बोलतीये.
त्या दिवशी आम्ही इथं चौकशीला आलतो, त्यांचं कारण की किरेटिन वाढलं होतं. ते तर म्हटले की तुम्ही तर किरेटिन वाढले, तुम्हाला ऍडमिट करावं लागेल. ते म्हटले बरं चालेल, किरेटिन वाढलंय. मग किरेटिन वाढल्यानंतरून त्यांनी औषधं दिले वगैरे सगळंच केलं त्यांनी तसं. पण ते 12 लाख त्यांनी ते म्हटले तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, तर 12 लाख तुम्हाला द्यावं लागेल तेव्हाच ऑपरेशन होईल. आणि हिला भाऊजींना दिलं मंगळवारी डिस्चार्ज, बुधवारी सकाळी डिस्चार्ज दिलं आणि कामिनीला दिलं ऍडमिट, लिव्हर ट्रान्सफर करण्यासाठी ऍडमिट केलं तिला. ते म्हटले जेव्हा तुम्ही सकाळी पैसे भरणार 12 लाख तेव्हाच आम्ही ऍडमिट करणार कामिनी कोमकरला. आणि बापू कोमकर पहिलेच ऍडव्हान्स मध्ये इथे ऍडमिट होते. मग आम्ही 12 लाख कसं तरी खटपट केली ह्या बँकेतनं. चेकबुक पण इथं होता, हडपसरला होता. ते चेकबुक पण सतीश भिंगारे आणि वेदांत कोमकर हे दोघं जण गाडीवरती 15-20 मिनिटात दोघं जण आले गाडीवरनं. इथं पेशंटची सही घेतली, पेशंट खाली आणलं चेअरवरती, सही घेतली, सही करून ते परत आपल्या इथं आले. काय ते आपलं शिवाजी रोड पाशी बँक आहे HDFC, तिथं गेले. तिथं बँक बंद झालेली ती उघडली आम्ही, वेदांत कोमकर आणि सतीश भिंगारे. हा, मग हे असं झाल्यानंतर आम्ही 12 लाख लगेच भरायला लावलं. त्यांनी आम्हाला जोर दिला की तुम्ही 12 लाख भरा तेव्हाच यांचं ऑपरेशन होईल, नाहीतर होणार नाही. आणि डोनरला काहीच प्रॉब्लेम नाही होणार हे सांगितलं होतं. फक्त जो पेशंट आहे त्याला होईल, ते पण एवढं नाही होणार आहे.
माणूस पण असं गॅरंटी
हा, माणूस मरणार ह्याची गॅरंटी नव्हती. आणि ती काल परवापर्यंत चांगली होती, माझ्या संग बोलली. काल सकाळी मी गेले नाही तिला भेटायला आणि त्यानंतर 11:30 वाजता आम्हाला फोन आला की ती सिरियस झाली, तिचा बीपी लो झाला. बीपी लो झाल्यानंतर 2:30-3 वाजता कळालं की तिला लगेच होत नाहीये. मग त्यांनी एक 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 प्रोसेस केला. तर मला वाटतं की हे सगळं हॉस्पिटल आणि डॉक्टरची चुकी आहे. तर आम्ही जो पैसे भरले ते आम्हाला परत भेटायला पाहिजे. कारण की माझे दोघं बहिणीचे मुलं आहे, वेदांत कोमकर आणि रितिका कोमकर, ते खूप लहान आहे, त्यांचं शिक्षण व्हायचंय. तर मला एवढंच बोलायचंय, मला न्याय निवाडा पाहिजे, न्याय निवाडा, न्याय भेटायला पाहिजे.
न्याय भेटला पाहिजे, न्याय भेटला पाहिजे.
आणि हा त्यांच्यावरती कारवाई केल्याशिवाय मला तर शांती भेटणार नाही.
जे काही कारवाई करायची ते होऊ द्या, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. माझी माझी
कारवाई करा.
पूर्ण माहिती घेतल्यानंतर ना अशी गोष्टी कळते की ते क्रिएटिन वाढलं म्हणून ॲडमिट झाले होते, पण हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की लगेच तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल आणि पूर्ण पैसे भरल्याशिवाय ऑपरेशन करणार नाही. ह्याचा अर्थ असा होतो की पेशंटला थोडा वेळ असूनसुद्धा हॉस्पिटलवाल्यांनी पेशंटच्या लोकांना घाबरून सोडलं की पैसे भरल्याशिवाय ऑपरेशन होणार नाही. त्यांनी व्याजाने कर्ज काढून पैसे भरले, ऑपरेशन अर्जंट करायला लावलं आणि त्या दिवशी पेशंट वारला. म्हणजे हॉस्पिटलच्या चुकीमुळं आमचा आज एक माणूस गेला, त्याच्यानंतर ना 8 दिवसांनी त्याची बायको गेली. आज एका घरातल्या कुटुंबातले 2 जण वारलेले आहेत. त्याच्यामुळं हॉस्पिटलवरती आणि डॉक्टरांवरती ही कारवाई झालीच पाहिजे. आम्ही आमच्या समाजाच्या वतीने धर्मादाय आयुक्त यांच्याकडे आणि पोलीस यांच्याकडे लवकरात लवकर निवेदन देऊन तक्रार करणार आहोत. या गोष्टीसाठी हॉस्पिटलवरती कारवाई झाली पाहिजे, डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही पोलीस कमिशनरांची.